तर राम राम मंडळी, तर आपला ब्लॉग सुरू होत आहे आणि आपल्या आज आपला पेपर आहे आणि पेपरवरून आलं का आपल्या ताईची घरभरणी रोहिखेडाला रोहिखेडला ताईची आपल्या ताईची घरभरणी आहे. तर मग मला नाही का आता म्हणजे पप्पा गेलेले आहे मोरं आणि माझे मोठे बाबा पण गेले आणि दसऱ्याला मला मागून जायचं आहे स्पेशल गाडीवर. आणि नेमकं माझा पेपर किती वाजता, एक किंवा एक एक दीडला सुटून जाईन पेपर आणि एक एकला सुटला का मग जाणार आहे. आणि तर आजचा ब्लॉग आपला हेच पेपर आणि गावी जाणं आणि घरभरणीला बस. तर मग बाकी तुमचं काय झालं मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. आणि चला मग तुम्हाला काय आता पुढचे भाग दाखवत दाखवत चालतो मित्रांनो. तर चला आता मी काही अजून काही मी जेवण करेल नाही, जेवण काही केलं नाही. आणि जेवण केलं का लगेच पेपरला पेपर गाडी आणि तिकडे आता घरी येणार नाही, डायरेक्ट असं त्यांच्या घरून तिकडून तिकडे डायरेक्ट गावाला जायचं आहे. चला मित्रांनो, तर तिकडून निघल्यावर मी दाखवतो व्हिडिओ चालू करून. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मी काही चालू करत नाही, डायरेक्ट गावात गेलो. हां,
पण मग ना गाडी तिथं जाणार नाही त्यांचं. तिथं त्यांचं घर तिथं नव्हतं. आज त्यांच्या घराला झेंडा लायला होता. तर मित्रांनो, तर आता ना आज मोर निघालोय आम्ही डायरेक्ट जाते गावावर ना. इकडे थोडं ब्लॉग करायचं ध्यानात नाही राहिलं म्हणून आता मी ब्लॉग चालू केलाय. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट सापरगाव मध्ये गेल्यानंतर चालू करूया. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, तर आता आहे ना आपल्या सापरगाव मध्ये आलेलो आहे. आता ना सापरगाव मध्ये आलोय ना, आता आपण मध्ये पळसगाव मध्ये भेटायचं भेटत येत आता आपल्याला. तर चला मित्रांनो, नाही टर्न मारतो, तुम्हाला दाखवतो आपल्याला पळसगावकडे. तर मित्रांनो, हे बघा पळसगावकडे आपल्याला इकडे टर्न मारलेला आहे. तर चला मित्रांनो, तर आपण डायरेक्ट आपल्या घराकडे गेलो का तेव्हाच ब्लॉग करू आता, म्हणजे चालू करू.
पुन्हा काढतो.
चला मित्रांनो, तर सुरुवात.
तर मित्रांनो, तर आम्ही आमच्या ताईच्या घरभरणीला आलेलो होतो आणि ही पूजा घरात <laughs> असंच काय माझे पूजाचं घरच म्हणतो ते. तर बघा, आणि पुढे गणपतीची मूर्ती. तर पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ पडेल. तर आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. ए चाल रे बाहेर जा सर,
मला बूट घालायचं आहे पहिले या ना काय
तो तिकडे आहे बूट.
चल तिकडून.
तर आता या घराच्या पूजेमध्ये म्हणजे इथं ए चाल रे पटकन, चला आता बंद आहे का? अय तिकडे नको रे, इकडे चाल. अय
चल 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 चल.
हा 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 कोण दिले अंडे? हा का अंडे दिले इकडे रे.
काय दिले?
ही आमची बोरी म्हणजे आमची भाची पाहू शकता. हा आणि आपलं तर मित्रांनो कसं दिसतोय मी आपल्या कॅमेरामध्ये, तर पहा मग हे दसऱ्यात.
शपथ काय काही नाही आलं पाया खाली. सहज असं त्याचं त्याचं चालेल.
तर मित्रांनो तर मस्त पूजा वगैरे झाली, आमचे जेवण पण झाले. आता आहे ना ब्लॉग आपला किती मिनिटाचा आहे मित्रांनो, अजून काय एवढे चार पाच मिनिटाचा पण नसेल झाला ब्लॉग. आज जेवढा मिनिटाचा ब्लॉग येईन तो आपण करूच आज. तर आपलं आपल्या ताईचं मागच्या खोलीतलं घर दाखवतो तुम्हाला, भांडे वगैरे हे बघा, हे बघा.
चेहरा चांगला दिसतो अजून वरती जातो का?
आणि आपल्या ताईचं किचन हे पाहू शकता. आणि इकडे चुलीचं घरी पण सध्या आता बांधून टाकले ते. काय
नागेश कुठे आहे?
आपली भाची बाई
नागेश कुठे आहे? हा नागेश गेला कुठं?
कुठे नागेश दादा? नाही रे. आपले नवीन व्हाईट शर्ट घेतलाय, कसं दिसतोय नी आपला भाव. ते इयरफोन दाखवतो ना असं नाही पाय. आमच्याली भाची बाई एकदम खतरनाक लय जबर आहे हो. यार चल इकडे या पाय. अरे आमचा ऋषी भाचा. हा अरे अरे ते हात काढ ना तोंडावरून. हा
फोटो मग चांगले.
<laughs> हे आपल्या ताईचं त्यांचं घर, हे आपले घराचे.
हे मंडप काढ नाही, फोटो निघाल.
हा
मंडप काढा का फोटो बाहेर निघाल.
गाडी थांबता सर चालतं ते.
तिकडे आलो तो कार्यक्रम मित्र घरभर नाही.
हा तिकडे आलो होतो मित्रांनो आपल्या ताईच्या घरभरणीसाठी आणि घरभरणी झाले वगैरे. हे आपल्या ताईचं घरचे मधली खोली हे बघा, इथं कसला पसारा आहे. आणि आपले रूमवर जाण्याची सीडी वगैरे लावला नाही लावला नाही. तर मित्रांनो खूप अंधार झालाय म्हणून समजायचं. आणि
अरे कडी लावली खरोखर.
अरे यार खोल, अरे खोल, ऐ चाल खाली चाल, ऐ जाऊ दे, चाल खाली, चल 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 खाली चल.
दरवाजा उठते ना पण इकडे दरवाजा उठते ना. आ, चला.
वरती व्हिडिओ टाकून आलो, वरती कोण बसेल अरे काय हा ना. तर
हे दोन पातेले डायरेक्ट काढा आणि एक पातेले सगळी
हा हा जाईन ना मग.
आणून
जाईन का
अय चाल रे. श अरे शर्ट बदलून टाकू ना,
इथं जाईन का म्हणलं.
जाईन ना.
हे दोन पातेले सगळी ते पाते तीन पातेले दोन काढा सगळी एक जाईन का.
हं हं मग जाईन ना.
आवरू लागले बादल्या बुदल्या.
फक्त तेवढे सीट खोलून ठेवा ना थोडं.
हा सीट कोण ठेवलं
अरे आणले का भांडे नेऊन घालायचे.
ते म्हणले का ते म्हणत.
मग बस.
तर मित्रांनो अय दसऱ्यात.
हे भात दे.
तर मित्रांनो तर आता डायरेक्ट वरती चाललोय. तर मित्रांनो आपले ताईचं घर म्हणजे यार जकडीच बनवलं यार, एक नंबर. आहे दसरा भाई चाल रे. तर मित्रांनो पाहू शकता हे असे भोंगे वगैरे लावले होते आणि आपले एकदम म्हणजे उत्तम पद्धतीने एकदम घर केलेले आहे आणि चारी बाजूने पाहू शकता.
मी येत नाही हा.
कुठं
ते आवरायचं आवरायचं.
शर्ट बदलून ठेव भाऊ.
हा
तुला काय आता ती तुला आता ती जरा झलक दिसे जाणं.
काही येत बीत नसतं, मी वरतूनच पाहिजे.
तर मित्रांनो आपलं टावर, आपल्या त्याच्या घरातलं वरचं टावर, असा झेंडा गाडीला लावून असा भांग कर जसं दीड तास म्हणजे आलो आपण म्हणल्यावर झेंडा लावला असं खतरनाक दिसलं असतं का रे.
झेंडा पाहिजे नव्हता रे. बॉल आले त्याच्यावर एक.
हां पोरांना फेकलून दिले. आणि ए अरे तेवढीच आहे काय करू, सादरा चेंज करून टाकू आणि चालते की त्याला भांडे आणि भांडे भरू लागू ना, ते भरून द्यायचे मग आपण नेऊन सोडायचे नाही.
सदरा चेंज करू. अरे आता काय म्हणले माहिती ना? आता काय म्हणले ऐकलंय ना?
हा काय हा.
काय म्हणे आवरायला चाल म्हणे.
<laughs>
<laughs>
तर मित्रांनो तर आपला ब्लॉग सध्या थांबवतो मी आता इकडेच. नेऊन खाली बसलो, एक तर भांडे न्यावं लागणार आहे आपल्या गाडीमध्ये, त्यामुळे आपला ब्लॉग आहे ना तो आहे ना सध्या संपतो मित्रांनो. घर तुम्हाला मी दाखवलं आहे. तर मग आपण मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या मंगळवार मंगळवारच्या संध्याकाळी सात वाजता ब्लॉग पडेल एक. आता हे व्हिडिओ मी टाकून दिला समजून घ्यायचं. तर चला मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.